सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना येथे दरवर्षी ऊस संशोधनासंदर्भात केंद्रीय पातळीवरील अग्रगण्य ऊस संशोधन संस्था शुगरकेन ब्रीडिंग इन्स्टिट्यूट कोइंबतूर यांच्या तसेच राज्य पातळीवर ऊस संशोधन केंद्र पाडेगाव यांच्या ऊस पिकाचे नवीन वाण संशोधनासंदर्भात चाचण्या चालू असतात. 1980 साली संजीवनी सहकारी साखर कारखाना लिमिटेड यांचे प्रक्षेत्रावर को 7219 या ऊस जातीचे संशोधन होऊन को 7219 ऊस जातीस संजीवनी हे नाव देण्यात आले होते. वरील ऊस संशोधन चाचण्या बघण्याकामी कोइंबतूर येथील प्रमुख ऊस शास्त्रज्ञ doctor Anna Durai, doctor Vikrant Singh, doctor Jyoti Rekha Patnaik व ऊस रोगशास्त्रज्ञ डॉक्टर RS Yadav यांनी भेट दिली. त्याचबरोबर ऊस संशोधन केंद्र पाडेगाव येथील ऊस शास्त्रज्ञ डॉक्टर उबाळे व डॉक्टर गांगुर्डे हे देखील उपस्थित होते. यावेळी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष श्री बिपिनदादा कोल्हे व कारखान्याचे अध्यक्ष श्री विवेक भैया कोल्हे तसेच मॅनेजिंग डायरेक्टर श्री बाजीराव जी सुतार यांच्याशी बोलताना शास्त्रज्ञ म्हणाले की संजीवनीच्या कार्यक्षेत्रातील जमीन, पाणी व वातावरणात जास्त ऊस व साखरेचे उत्पादन देणाऱ्या ऊस जातीची पैदास करण्यासाठी या चाचण्यांचा निश्चित उपयोग होईल. त्या कामी कोइंबतूर व पाडेगाव येथील ऊस संशोधन संस्थान या कामी कायमच सहकार्य राहील असे ऊस संशोधन केंद्र पाडेगावचे शास्त्रज्ञ डॉक्टर उबाळे यांनी बोलताना सांगितलं. दिव्यांग बांधवांच्या उत्कर्षासाठी केंद्र व राज्य शासनाने असंख्य योजना काढल्या असून माजी आमदार सौ स्नेहलता कोल्हे व युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी त्यांच्या तळागाळातील बांधवांना लाभ मिळवून देण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले आहेत. तेव्हा तालुक्यातील दिव्यांग बांधवांनी संघटित व्हावे असे प्रतिपादन कोपरगाव तालुका भारतीय जनता पक्ष दिव्यांग सेलचे तालुका अध्यक्ष मुकुंद काळे यांनी केले. कोपरगाव शहर व तालुका भारतीय जनता पक्ष कार्यालय व माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या कोपरगाव शहरातील संपर्क कार्यालयात जागतिक दिव्यांग दिनानिमित्त बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यात ते बोलत होते. यावेळी मुकबधीर विद्यालयाचे सामाजिक कार्यकर्ते श्री डुकरे यांनी दिव्यांग बांधवांना मार्गदर्शन केले.
भक्ताच्या हातून जाणते अजाणतेपणी पापकर्म होताना अथवा चुकीचे काम होण्याअगोदर प्रत्येकाला आपापला अंतरात्मा असे कृत्य करण्यास परावृत्त करण्याचा कौल म्हणजेच भगवंत आवाज देत असतो. निर्मळ भावनेने केल्या जात असलेल्या भक्तीने भारावत देव अशा भक्तांना पापकर्मातून बाहेर काढत असतो. मात्र स्वतःच्या स्वार्थाकरिता असा देवाचा आवाज न ऐकणाऱ्या व्यक्तीचा उद्धार होत नसल्याचे रोखठोक प्रतिपादन श्री क्षेत्र देवगडचे उत्तराधिकारी महंत प्रकाश नंदगिरी महाराज यांनी केले. तालुक्यातील कऱ्हेटाकळी या ठिकाणी श्रीनाथ आश्रम या ठिकाणी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित त्रिदिनी कीर्तन महोत्सवातील काल्याच्या कीर्तनात ते बोलत होते. नगर पुणे इंटरसिटी रेल्वे मार्गाच्या लाईनचे काम केवळ मेंटेनन्स पॉईंट उपलब्ध नसल्याने अनेक दिवसापासून प्रलंबित आहे. हे काम लवकरात लवकर सुरू करण्याबाबत कार्यवाही करण्याची मागणी खासदार निलेश लंके यांनी बुधवारी संसदेत केली. सभागृहाचे लक्ष वेधून खासदार निलेश लंके यांनी विविध प्रश्न उपस्थित केले. छत्रपती संभाजीनगर ते नगर व नगर ते पुणे रेल्वे मार्ग अनेक महत्त्वाच्या शहरांशी संबंधित आहे. या मार्गावर श्री क्षेत्र देवगड, श्री क्षेत्र शनी शिंगणापूर, श्री क्षेत्र शिर्डी व गणपती रांजणगाव ही महत्त्वाची धार्मिक स्थळे आहे. या धार्मिक स्थळांना भेटी देण्यासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणावर असल्याचा खासदार निलेश लंके यांनी यावेळी बोलताना म्हटलं. अन्न भेसळ विभागाचे अधिकारी असल्याचे भासवून 4 जणांनी तालुक्यातील निपाणी वडगाव येथील योगेश फकीरचंद देवकर, पोपट विलास जायभाय तर कारेगाव येथील सुमित रमेश पटारे यांना 1,58,000 रुपयांचा गंडा घातल्याची घटना घडली. या घटनेने तालुक्यातील डेअरी मालक व चालक यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. काल रवींद्र बोरुडे यांच्या डेअरीवर दत्तात्रय वसंतराव साठे व इतर 4 अनोळखी इसम यांनी स्वतःची ओळख फूड अँड ड्रग्ज ऑफिसर सांगून कारवाईची भीती दाखवून पैशाची मागणी केली. त्यांना संशय आल्याने त्यांनी याबाबत पोलिसांना माहिती दिली. आपल्यावर कारवाई होणार हा संशय आल्याने ते पळून गेले, परंतु पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणले. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात दत्तात्रय वसंतराव साठे, कासारे व इतर 2 अनोळखी इसम यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळवून आज सत्तारूढ होणाऱ्या महायुती सरकारमध्ये अनेक जिल्ह्यांमधून कोणाची वर्णी लागणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. महसूल मंत्री असलेले सहकारातील मातब्बर नेते राधाकृष्ण विखे पाटील यांचा मंत्रिमंडळातील समावेश निश्चित मानला जात आहे. यावेळी महायुतीला मतदानातून भरघोस साथ देणाऱ्या नगर जिल्ह्यातून आणखी कोणाला मंत्रिपदाची संधी मिळणार याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे.
केंद्रात व राज्यात सत्ता असूनही 10 ते 12 दिवस सत्ता नाट्यवरून वाया घालण्यापेक्षा पटकन निर्णय घेऊन हे सरकार कामाला लागेल अशी अपेक्षा होती. राज्यातील जनतेने तुम्हाला ही सत्ता नाट्य करण्यासाठी बहुमत दिले नाही, असे प्रतिपादन माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केले आहे. यासाठी राज्यातील जनतेच्या मनातील शंका निवडणूक आयोगाने दूर करण्यासाठी कागदावर मतदान होणे गैर नसल्याचं तनपुरे यांनी म्हटलं आहे. भाजपच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्याने त्यांची तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदी निवड होणार आहे. त्यामुळे आमदार मोनिका राजळे यांच्या मार्गदर्शनाखाली शेवगाव पाथर्डी तालुका भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. शेवगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत फटाक्यांची आतिषबाजी व मिठाई वाटत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. युनियन बँकेच्या राशीन येथील शाखेमध्ये नागरिकांची अडवणूक होत असल्याचे बहुजन समाज पार्टीचे जिल्हा प्रभारी सुनील ओहळ व तालुकाध्यक्ष दत्तात्रय सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली बँकेसमोर बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले आहे. कर्जासाठी जाणीवपूर्वक वेगवेगळे नियम घालून अडवणूक केली जाते. राशीन येथील राजू साळवे यांनी बँकेचे कर्ज भरलेले असताना देखील त्यांच्या खात्यामधून परस्पर पैसे कपात करण्यात येत आहे. लाल कांद्याची लागवड केल्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात ढगाळ वातावरण व धुक्यामुळे विविध रोगांचा प्रादुर्भाव झाला होता. बहुतांश भागात लाल कांद्याची काढणी सुरू आहे, परंतु उत्पन्नात मात्र निम्म्याने घट झाल्याचे पाहावयास मिळते. त्यातच अवकाळी पावसाने हजेरी लावली तर हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला जाणार आहे. त्यामुळे लाल कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.